महाराष्ट्रात आगामी काळात मणिपूरसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते अशी भीती शरद पवार यांनी व्यक्त केली होती. मात्र शरद पवार यांनीच महाराष्ट्राचा मणिपूर करण्यासाठी हातभार लावू नये असे खोचक वक्तव्य मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सोलापुरात केले आहे. राज ठाकरे हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले आहेत. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून निर्माण झालेल्या तणावपूर्ण परिस्थितीबाबत भाष्य केले. शरद पवार हे महाराष्ट्रात मणिपूरसारखी परिस्थिती निर्माण होईल अशी भीती व्यक्त करतात, याबाबत तुम्हाला काय वाटते असा प्रश्न राज ठाकरे यांना विचारण्यात आला होता. त्यावर राज ठाकरे यांनी म्हटले की शरद पवार यांनी महाराष्ट्रात मणिपूरसारखी परिस्थिती निर्माण करायला हातभार लावू नये, महाराष्ट्राचा मणिपूर होणार नाही याची काळजी शरद पवार यांनी घेतली पाहिजे. मात्र त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांना महाराष्ट्राचा मणिपूर झालेला हवाय की नकोय याबाबत नेमकी काय समजत नाही, अशी टिप्पणी राज ठाकरे यांनी केली.
परिस्थिती आहे का का मुद्दामून जाणीवपूर्वक केला?
नाही नाही मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी याला हातभार लावू नये. कळलं का? महाराष्ट्राचा मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे. त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांना म्हणजे हवंय का नकोय मणिपूर झालेलं? हम्म.
साहेब, निवडणुकीमध्ये.
लोकसभेला ही.